म्हणा, पैशावर नाही, नाही तर इथं काही साहेब लोक असतील टेबला खालून खातात, म्हणून तुमची पोरगी लफडेबाज पैदा होते. लोक तुम्ही कमिशन खाताना टेबला खालून चोरते हो. तीस टक्के नालेत खाय, सडकीत खाय, याच्यात खाय, त्याच्यात खाय, म्हणून तुमचे पोरग लफडेबाज पैदा होते. ते बियर बारवरच लफड्यात मरीन सायच. हे घे बेटा, धन्यवाद.
टाळ्या.
झुकलो त्या मायबापाच्या समोर. क्या बात है. बरं, हँडसेट किती जबरदस्त आहे, मला कंपनी जबरदस्त आहे. भीमराव का बेटा
बेटा मैं तो जय भीम वाला हूँ, भीमराव का बेटा मैं तो जय भीम वाला हूँ.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
राष्ट्रपती अब्दुल कलाम साहेबांचा
विजय असो.
राष्ट्रमाता जिजाऊंचा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा दारू पिणाऱ्या आपल्या बापाचा, बायको असताना दुसरी बाई ठेवणाऱ्या हरामखोराचा.
विजय असो. विजय असो.
मला लय राग येते बाबू. आपल्या पत्नीवर प्रेम करा, दुसऱ्या बाईवर प्रेम करू नका. ते किती श्रद्धा कपूर असली तुया काय कामाची बे. अरे अर्ध्या रात्री एक बाम दोन काम. तू असा चुपचाप आहे की मैं काय दोन घंटे मी डोकचच दाबूत आलो. माझ्या मायबापू असे मिळून मिसळून संसार करा. नवीन वर्षाची सुरुवात आहे दोन हजार पंचवीस. आपल्या पत्नीले धोका देऊ नका. आणि बायाईले सांगतो, माणसंच वाईट आहेत असं नाही, बाया बी कलाकार आहे. इंस्टाग्रामवर प्रेम करून राहिल्या बायका काय काय. नवऱ्याची गच्ची दाबून जीव घेतला आहे का बाईनं. आणि माणसं बी बदमाश आहेत. जास्त नोटा हरामाच्या जमा झाल्या की जुनी बायको बरी नाही वाटत. तेव्हा त्या शेतकऱ्यानं आपल्या बायकोला सांगितलं, तिचा चेहरा पाहिला ना, कष्टाचा चेहरा होता. फॅरेन लवलीची तिची चार महिन्यापासून भेट नाही. कष्ट करणारी माय आहे. धन्यवाद देतो, टाळ्या वाजवा शेतकऱ्याच्याला. ज्याच्या घरात हरामाचा पैसा येते त्याले ते जुनी बायको बरी नाही दिसत, मग नवीन चेहरा पाहिजे. फूलों सा चेहरा कलियों की मुस्कान है.
तेरा तेरा कलियों की मुस्कान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है.
आणि बायको कंडिशन मध्ये असली की फुलों सा चेहरा तेरा, आणि बायको बीमार पडली की काटो का चेहरा रुतने का अंदाज है, तुझे छोड़ दूंगा मैं दूसरी कर लूं, शादी का इरादा.
तेरा तेरा तुझे छोड़ दूंगा मैं, दूसरी कर लूंगा मैं, शादी का इरादा है.
जय हो माताजी. असं आहे बाबू. म्हणून अनितीचं धन येऊ नये, नाही तर म्हणून तर मला बावन्न वर्ष झाले कीर्तन करतो, सतरा हजार गावात गेलो मी. तुमच्या कोणीही सोयऱ्याचं गाव काढा, मी गेलोच. मी गेलो नाही पाच पैकी तेही पाच वर्ष पुन्हा येत नाही. अंबळमध्ये कधी आलतो, टोपे साहेबांना मंदात बोलावलतो, श्रीखंडे साहेबाच्या मकानाच्या उद्घाटनाला आलतो, प्राध्यापक श्रीखंडे, हा एखंडे, नो श्रीखंडे ते नावच, हा हे एक आहे. आता बरेच दिवस झाले ना, म्हणून एखंडे ऐवजी श्रीखंडे आलं. आपले आडनावच मोठे दलिंदर आहेत. गांजरे, पा गांजरे, लांडे, साखरे, हे तरी ठीक आहे, साखर कारखाना जिंदाबाद. पुंड, बुलेंद खंडे, मूर्तडकर, घोलप, कटारे, इंगळे, कारके, खरात, पिराणे, बुलबुले. त्याला आपले नाव पहा तुम्ही, मारवाड्याचे गुजरात्याचे नाव पहा. तुमच्या गावातले कपड्याच्या दुकानवाले मारवाडी, माझ्या घरासमोरचे मारवाडी आहेत मालानी, त्याचे रिलेटेड आहे. मारवाड्याचे नाव किती गजब आहेत. माल पाणी म्हणजे मालही आहे आणि पाणी आहे. आपण कोरडे पाटील, पाण्याचा पत्ता नाही, नो इरिगेशन, आणि यायचे नाव माल पाणी आपले. धन्यवाद. देखो ये दादा, क्या सरनेम आपका? नशीर बागवान. धन्यवाद. और पब्लिक में नीचे बैठने वाले ने खड़ा रहो, ये कह दे हाय एखादा मुसलमान, क्या बात है, आओ.
हाय ये समोर आहे.
मुझे जमीन पर के लोगों पर बहुत प्यार है मेरा. खुर्ची, खुर्ची की कीमत कितनी? पांच साल. नौकरी पर रहा तो अट्ठावन साल. खुर्ची गई कि उसकी औरत भी बोलती तेरा यहाँ कोई
कोई नहीं, तेरा यहाँ कोई नहीं.
आपका बिजनेस है क्या फल वगैरह का? शेतकरी आहे म्हणूनच दिसून राहिला असा चेहरा. शेतकरी आहे बरं है. क्यों मुसलमान लोग तो धंधे में बहुत इंटरेस्ट है, तुम कैसी क्या गलती करे?
शेती बहुत सारी है मेरे पास, शेती बहुत बड़ी है मेरे पास.
बहुत बड़ी है, पर निकलने वाला क्या है मेरे को मालूम है ना. मेरे पास पैंतीस एकड़ है, कुछ नहीं निकल रहा है. एकरी तीन क्विंटल कपास किधर से खाना? आणि सांबार को एक रुपये भाव. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई ऐसा है.
विठाबाई माझी माझी कांदा मुळा भाजी.
चलो भंगार वाला भंगार बेच रहे हैं, दो हजार कमा रहे. वो भी मोटरसाइकिल नहीं नहीं लेता, पुरानी लेता है, उसको ये चाक ये चाक तीन चाक की बनाता. तुम क्या कम होशियार है बाप. धन्यवाद, मुझे बहुत आनंद है. लोग बोलते हैं इस्लाम खतरे में है, हिंदू धोखे में. तुम्हारा क्या नाम?
अरबाज पटेल.
अरबान पटेल. पटेल है करके धंधे नहीं करते क्या? करके अब मेरे दिमाग में आया क्यों नहीं उद्योग धंधा करते. Thank you, धन्यवाद देता. ये चलेगा क्या? कलर अलग है ना? देखो रे बाप, ये भी कलर चलता चलेगा म्हणते, चलाने में ही मजा है. अल्लाहू अल्लाहू
अल्लाहू टाळ्या.
ओके.
अल्लाहू अल्लाहू अल्लाहू.
अरे तू हिंदू बनेगा न मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है, इंसान बनेगा.
इंसान बनेगा.
अरे डहाड़े के यहाँ गया तो इनों का मुसलमान का सोना अलग, मुसलमान का सोना अलग है के बागड़े के पास है, है? ये मेडिकल वाले के पास अलग दुकान है क्या? बुद्ध की दुकान नीली पैक में है और मुसलमान की हरे पैक में. हमारे जय श्री राम. बैठो. धर्म काही पोराचा पोर खेळ नाही रे.
घेतो धर्माची आण मनी नाही मान.
लक्षात घ्या बाबू,
घेतो धर्माची आण
तुम्ही या जातीयवादीच्या भानगडीत पडू नका. तरुण पोराईले सांगतो, आज कॅमेरे किती आहेत मालूम आहे?
धर्म छान
युट्यूब वर येईल. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नववा कॅमेरा माझा. नऊ कॅमेरे चालू आहेत, नऊ युट्यूब वर कीर्तन चालू आहे. म्हणजे अंबडचा कार्यक्रम फक्त सत्यपालचा युट्यूब नाही, नऊ युट्यूब वर चालू आहे. टाळ्या वाजवा कॅमेराच्या नावानं.
धर्म पोराचा पोरा खेळ नाही रे.
अरे लोगों को सत्या का आवाज सुनन दो, सत्य सुनने दो.
धर्म पोराचा पोरा खेळ नाही रे. सत्याचा आचार तोची खरा
अरे आमचा धर्म म्हणजे शिवाजी महाराजानं मानवता धर्म दिला आम्हाला बाबू. जय जिजाऊ,
जय शिवराया.
जय शिवराय.